राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, मी तुम्हाला आज एक असा उपाय सांगणार आहे, तो पण घरगुती. चक्क 1 रुपयामध्ये आपले सर्व आजार दूर होणार आहे. आलं तुमच्या लक्षात? तर खूप सोपा उपाय आहे. आपल्या दुकानामध्ये चुना भेटतो, तो 1च रुपयाला भेटतो, पण मी 20 रुपयाची डब्बीच घेऊन आलेलो आहे चुन्याची. आम्ही या चुन्याचा नियमितपणे पहिल्यापासून वापर करतो. तुमचे सर्व आजार दूर होणार हा घरगुती उपाय केल्याच्या नंतर. आणि मंडळी, हा उपाय इतका सोपा आहे ना. हा आहे माझ्या हातामध्ये चुना आणि आपल्याला 10 लिटर पाण्यासाठी चुना किती घ्यायचा आहे, एकदम नकळत घ्यायचा चुना आहे. भाग्यश्री, आपल्या प्रेक्षकांना दाखव बरं आपण चुना किती घेतलेला आहे. तर मंडळी, उद्यापासून तुम्हाला सुरुवात अशी करायची आहे, एक ज्वारीचा किंवा बाजरीचा जी साईज असते ना दाण्याची किंवा हरभऱ्याची साईज, एवढी तुम्ही साईज घ्या आणि याला एका तांब्यामध्ये टाका. असं आपण तांब्यामध्ये टाकला तो चुना आपल्याला असं ढवळायचा आहे, 5 मिनिटं असा ढवळायचा आहे. आणि हेच मंडळी पाणी आपल्याला काय करायचं आहे, असं हांड्यामध्ये टाकून द्यायचं आहे.
त्याच्यात ओतून घ्यायचं.
आणि आता हे पाणी आपण हांड्यामध्ये टाकलं, आपला चुना सगळा विरघळलेला आहे.
लय सोपं आहे हे चुन्याचं, याचं काही अवघड नाही ना करायला.
हा, बरोबर आहे ना.
आता मी किती दिवसापासून करू राहिले, पोरींच्या भरोश्यावर नाही राहत. मी माझ्या हाताने रोज गलासात टाकणार, कालवणार आणि पाण्यात ओतून देणार.
बरोबर आहे ना. त्याच्यामुळंच बरोबर आहे ना.
तुम्ही सगळे पाणी पितात ते.
आपल्याला जर आजारी पडायचं नसेल तर तुम्ही या चुन्याचा नियमित वापर आपल्या हांड्यामध्ये किंवा रान्नीमध्ये करू शकता. बस.
हे कराच तुम्ही आणि हे प्या.
ही महिलांची जबाबदारी आहे ना.
हे हे महिलांची जबाबदारी आहे. त्यांनी दर दिवस पाणी भरून झालं का चुना घ्यायचा, एका गलासात म्हणा तांब्यात म्हणा कालवायचा आणि रान्नीत किंवा माठात काय असन तुम्ही कशात पाणी पितात त्याच्यात ओतून द्यायचा.
बरोबर आहे ना. हा हा, बरोबर आहे ना.
याला काही टेन्शनच नाही ना.
बरोबर.
पोट पण दुखत नाही. मी हरभऱ्या एवढा चुना गिळीते.
हा, बरोबर बरोबर आहे ना.
पोट दुखाय जर लागलं ना तर एवढा हरभरा एवढा चुना घेते आणि गिळून घेते.
आणि मलाच तू किती वेळा गोळ्या दिलेल्या आहेत.
हा मग असं राहतं ते,
मंडळी, मी शेतात काम करतो तर आई मला ही चुन्याची नेहमी गोळी द्यायची, फक्त 10 मिनिटात पोट मी तुम्हाला गोळी खाऊन दाखवतो आणि मी जिभेवरच ठेवतो आता सध्या ती.
पोट राहतं.
काहीच अडचण नाही, चुन्यासारखं थंड काहीच नाही. नाही आई?
लय चुना आयुर्वेदिक चुना आहे हा, पण आपल्याला कळत नाही.
बरोबर आहे ना. पूर्वी घरं ते बांधले सगळे चुन्यातच बांधले गेले ना.
हे आम्हाला चुन्यातच बांधल्या गेले आणि हे मला लय दिवसाचं माहिती आहे. आमच्या आम्हाला करायची तेव्हापासून माहिती आहे, म्हणून मी तुम्हाला करीते.
मंडळी, पूर्वी चुन्याच्याच गोळ्या असायच्या बरं का. जर पोट दुखलं तर चुन्याचीच गोळी खायची. आणि मंडळी, तुम्ही एक विचार करा, पूर्वी नेमकं पुरुष महिला नेमकं अशा निब्बर का बरं होत्या? आई, तुमच्या काळात बाजारामध्ये जर गेलं तर पहिले पानच आणायचे ना तुम्ही?
पानं कात पानं आम्ही सुपारी नाही कधी खाल्ली, फक्त चुना आणि कात.
मंडळी, हा व्हिडिओ हा, पण आई, तुमच्या काळात जर तुम्ही बाजारामध्ये गेले पहिले पानं ना, जसं जसं आत्ताचे आम्ही गुडशेव कुठे, भेळ कुठे, जिलेबी कुठे, लाडू कुठे, तसं तुमच्या काळात ते नव्हतंच.
हो, पहिले पानं घ्यायचो, पहिले पानं. तसं आमचं नव्हतं. हां हां,
डायरेक्ट फक्त पानं, हप्त्याभराचे पानं घेऊन यायचे.
पानं घ्यायचे, कात घ्यायचा, आणि हप्ताभर खायचे. अजून आम्हाला रक्त कमी नाही, 11 पॉईंट रक्त आहे अजून.
बरोबर आहे ना. आणि गावात पहिल्या याच्या गावरान बागाच असायच्या पानाच्या.
पानाच्या.
मंडळी, जर आपलं शरीर व्यवस्थित जर ठेवायचं असेल ना तुम्हाला अजून सुद्धा पानच खावं लागणार. आणि आई, तुम्ही फक्त पानाला चुना लावायचे
चुना कातला टाकायचा की खाऊन घ्यायचं.
म्हणजे एकदम निर्मळ व्यसन होतं बा.
निर्मळ.
आणि आजकाल आता फक्त दुकानात जावं की कशाच्या पानाच्या दुकानात मस्त पान लावणार, त्याच्यावर किती मोठी गायछाप, बाबा बाबा, त्याच्यावर न बोललेलंच आपण बरं.
सुपारी सुपारी नाही. ते काही विचारायचंच नाही आता.
त्याच्यामुळंच माणसाचं वय 80 वर्षापासून 150 वर्षापासून अक्षरशः 40-50 वर्षावर आलेलं आहे की नाही.
50 वरच आलं. मग काय,
मंडळी, आईला आणि वडिलांना मी पानं आणू आणू दमायचो बरं का मध्यंतरी. त्याच्यामुळं बघू शकता पाठीमागं इतका मोठा वेळ लावलेला आहे ना, सगळे पानं खातात.
त्याच्यामुळं झाडच लावलं आम्ही, झाडच लावलं.
आणि आमच्या शेजारी बरेच म्हातारे माणसं आहे ते घेऊन जातात नाही का.
हो, नेतेत ना.
आम्ही भरपूर जणांना पानं वाढतो आणि आमच्यामुळं भरपूर जणांना चांगल्या चांगल्या सवयी लागल्यात पानं खायच्या चुन्याबरोबर, आहे की नाही.
हो हो.
आणि आई, त्याच्या सुपारी कधीच नाही खाल्ली तुम्ही?
सुपारी नाही खाल्ली आम्ही.
आई, अजून काय काय फायदे आहेत?
ह्यानी दात पण आवळत्या ना आपले.
आपले दात आवळतात नाही का.
हो.
अजून आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत बाई, त्यांचे गड किल्ले,
पहिले चुन्याचे बांधकाम होते ना.
नद्यावरचे पुलं, आणि हा चुना असायचा ना फक्त गरम करून घेतलेला.
हो हो.
मंडळी, ही ताकद आहे बरं का चुन्यामध्ये. तर मंडळी, चुना अशी एकमेव वस्तू आहे, जर गायछापला चुना लावला आणि तोंडात जर गायछाप ठेवली तर तिथं भरपूर बेकार बेकार जखमा होत्यात, बेकार बेकार आजार होत्यात.
कातडे निघत्या.
पण चुना असा आहे, जर पाण्यासोबत आपल्या पोटात गेला तर आपलं सर्व शरीर निर्मळ ठेवणार आणि आपलं सर्व शरीर बिनरोगी ठेवणार, आहे की नाही आई चुना?
हो हो हो.
तुमचं आणि तुमच्या घरातल्या लहान बाळांचं जर तुम्हाला आयुष्य सुंदर बघायचं असेल, सुखी संसारामध्ये व्यवस्थित जगायचं असेल, शरीर निरोगी जर ठेवायचं असेल तर तुम्ही उद्यापासून ह्या चुन्याचा वापर सुरू करा. अगदी न कळत चुना वापरायला सुरू करा. आपल्या जीवनात भरपूर दिवस असतात बाकी, आहे की नाही.
हो.
घाई करू नका उपाय करण्यासाठी, अगदी अगदी न कळत चालू करा.
थोडा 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 चालू करा.
आयुर्वेदाचा अनुभव आहे, आयुर्वेदाची शिकवण आहे. इतक्या थोड्या थोड्यापासून सुरुवात करा तुम्ही, थेंबे थेंबे तळे सासे, तुमचं लोखंडासारखं शरीर होणार आणि चक्क दगडाईपेक्षा निबर गुडघे होणार.
काही नाही, आपल्या रान्नीत रोजचा जेव्हा बाजरी एवढा याच्या एवढा टाकला ना, हरभरा एवढा.
आपण हरभरा एवढी आई ती स्टेज झाली एक हप्त्याच्या नंतर किंवा 15 दिवसाच्या नंतर. पण मी
हो, आता मी हरभरा एवढाच टाकी ते दर दिवस.
आता आपल्याला ती सवय झाली लहानपणापासून.
हो.
पण मी तुम्हाला विनंती करतो, गव्हाची साईज लई झाली आई जर नवीन माणसाला सुरुवात करायची असेल.
हा हा.
आणि आता भरपूर जण दादा ताई प्रश्न विचारतील की हा उपाय किती दिवस करायचा आहे. मंडळी, काय असतं, आपण 40 वर्ष जर आपली जवानी गेली तर 40 वर्षाच्या नंतर आपले हाडं ढिसूळ होत्यात नाही, आणि त्याच्यातलं कॅल्शियम संपतलं आपल्या हाडातलं.
म्हातारपणी हाडकं दुखत नाही याने. हो.
तर तुम्ही जर 40 वर्ष जर चुना पिले तर पुढचे 40 वर्ष तुमचे व्यवस्थित जाणार आणि पुढचे 40 वर्ष तुम्हाला चुना प्यायची गरज नाही.
हाडकं कटाकटा वाजत नाही ती.
हा
पण चालूच ठेवायचा, हा प्यायचा चालूच ठेवायचा.
हा मरेपर्यंत चालू ठेवायचा नाही का.
त्याला काय बिघडत आहे?
हा बरोबर आहे ना.
त्याला काय खर्च आहे का? त्याला काय आहे?
हा आणि बरं काही महिलांसाठी हा चुना लय फायद्याचा आहे बरं का.
हां, लय सगळ्यांसाठीच आहे.
मंडळी चला आता मस्त दोन पान खातो मी आणि आई. इतके पान आलेत ना आपल्या पानाला, हे असे पान आहेत बघा किती सुंदर आहे.
का आता आण ग भाग्यश्री.
आई मस्त पान बनवू मग आपल्याला.
बनवते ना, दोघाला दोन बनवते.
बरं बरं. तर मंडळी आम्ही भरपूर कळकळीने हा व्हिडिओ बनवलेला आहे बरं का. तुमचे मित्रपरिवार असतील, पाहुणे असतील, त्यांना आजचा व्हिडिओ आपला शेअर करा, म्हणजे त्यांचा खूप फायदा होईल आणि तुमचा तर त्याच्यापेक्षाही फायदा होईल हा उपाय केल्याच्या नंतर. कात टाकायचा काही त्याच्यात?
जाऊ दे, कात नाही टाकला तरी काही नाही.
भाग्यश्री कात आण ग. आणला नाही भाग्यश्रीनी चुना आपला कात.
कात आणला ना.
आई आपल्याला जर व्यसन जर करायचं असलं तर ह्या पद्धतीमध्ये चांगलं व्यसन करता येऊ शकतं का ग?
खाण्यासाठी हो.
आमचे दादा आणि तनू खूप पानं खात्यात बरं का.
खायला काय झालं, फक्त याच्यात सुपारी नाही खायची.
हा सुपारी नाही खायची. भरपूर जण असे आहेत आई, त्यांच्या छातीमधून असे गोळे काढलेले सुपारीचे.
त्याच्यामुळं सुपारी म्या एवढ्या दिवस आम्ही पानं खातो ना, सुपारी का बरं खात नाहीत मग?
बरोबर आहे ना. ती एका याच्यात आपल्या सुपारी काय करते मंडळी, आपण जो श्वास घेतो ना, श्वासनलिकात अडकती आणि इथं एका साईडला गोळा होतो त्याचा चांगला असा हातुडीने फुटणार नाही असा गोळा होतो सुपारीचा.
श्वास नलिकामध्ये अडकती ती.
मी खाऊ ये तुला.
खा ना, हे काय आलं मला.
तर मंडळी तुम्ही ह्या चुन्याचा नक्की वापर करा बरं का. आणि असे आपले आयुर्वेदिक पानं नेहमी बनवून खा, दररोज खा, तुमच्या बाळांना खाऊ घाला. आणि आपला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मंडळी आपण परत एका नवीन अशा आयुर्वेदिक उपायामध्ये किंवा आयुर्वेदिक भाजीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.